नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती, ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन आणि RK स्मृती बहुउद्देशीय संस्था आणि पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात उत्कृष्ट आणि यशस्वी कार्य करणाऱ्या महिलांचा रणरागिणी पुरस्कार सन्मान सोहळा 28/3/2025 रोजी वार शुक्रवार रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी सुरभी मंगल कार्यालय, तावरे कॉलनी, सहकारनगर, पुणे येथे खालील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महिला अध्यक्ष राणीताई स्वामी, येवला प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव, प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेता रवींद्र ठाकूर, RK Sahakarnagar महिला क्राईम PSI Surekha Chavan, RK बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष श्री आनंद साळुंखे आणि RK बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष भाग्यश्रीताई साळुंखे इत्यादी मान्यवरांच्या शुभहस्ते उत्कृष्ट कामगिरी केलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेडिओ मिरचीचे RJ बंड्या यांनी केलं आणि राष्ट्रीय अध्यक्ष त्यांच्या भाषणामध्ये महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात महिलांनी एकजुटीने लढा उभा करावा असं ते म्हणाले. महिला प्रदेशाध्यक्ष राणीताई स्वामी यांनी महिलांना उद्देशून महिलांनी समाजासाठी खूप मोठा त्याग केलेला आहे. कधी आई म्हणून, कधी बहीण म्हणून, कधी माता म्हणून काम करत असताना कितीतरी समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि समाजामध्ये महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात महिलांनी एकजुटीने आवाज उठवला पाहिजे असं ते म्हणाले. आणि खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रमामध्ये महिलांचा सहभाग होता. महिलांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या सभासद होण्यास इच्छा व्यक्त केली. आम्हा सर्व महिलांना वडील म्हणून बाबा भेटले, आमच्या मनातले कष्ट दूर झाले आणि आम्हाला कोणाचा तरी आधार मिळाला असं त्यावेळी ते म्हणत होते. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, माहिती अधिकार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री गणेश घाडगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश शिंदे पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री संजय खुडे, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री सचिन खंडगाळे, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री राहुल बोराडे, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री सचिन खंडागळे, मीडिया सेल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री अभिजित तरापे, शिरूर तालुका अध्यक्ष श्री योगेश भोसले, शिरूर तालुका उपाध्यक्ष श्री गणेश रणदिवे, पुणे शहराध्यक्ष श्री महेश शर्मा, पुणे शहर कार्याध्यक्ष कामगार अध्यक्ष रिपीट पुणे शहर कामगार अध्यक्ष श्री गुरुदत्त भाऊ आवटे, पुरंदर तालुका उपाध्यक्ष श्री योगेश कांबळे, पुणे जिल्हा संघटक श्री सागर हंगे, पुणे शहर संघटक श्री दीपकजी भोंडवे, पुणे जिल्हा मुख्य कार्याध्यक्ष Shri Munaf Patel, Republican Party of India गटाचे श्री विनोद बनसोडे, पुणे जिल्हा पत्रकार विभाग अध्यक्ष श्री दीपकजी पाटील या सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित होते. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.